पुढून चला.
तू कोण?
मेघाच्या धनगर.
राजांचा मावळा आहेस?
होय.
आम्ही भरोसा कसा धरायचा? परवली आहे का तुझ्याकडं?
होय, मी राजगडाच्या पायथ्याचा दगड.
चला र.
चला, या या इकडे या.
राज, अवचित बलाऊ धाडलं.
कान्होजी काका, उद्याच्या युद्धाची आपली एक योजना तर तयार आहे, पण केवळ एकाच बाजूने विचार करणं योग्य ठरणार नाही. दुसरी योजनाही तयार असायलाच हवी.
तुमच्या याच गोष्टीचा आमासनी कौतिक वाटतं राज. <laughs>
तर दुसरी योजना अशी, समजा उद्याच्या युद्धात आपली फत्ते झाली नाही आणि आम्ही खानाच्या हाती लागलो.
राज,
समजा असं झालं काका, तर तुम्ही खासा काल कलातरी येऊन.